श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन पाच ऑक्टोबर अभिमानाची पूर्ण होती हाच खरा यज्ञ पाण्याचा रंग कोणता म्हणून विचारले तर काय सांगता येईल त्याचप्रमाणे भगवंत आहे ज्याप्रमाणे पाहाल त्याप्रमाणे तो आपल्याला दिसेल आपल्यामधल्या विकारांमुळे तो आपल्याला निराळा दिसू लागतो खरोखर भगवंताचे खरे स्वरूप जाणणारे विरळाच ज्याचे विकार कमी त्याला भगवंताची प्रचिती जास्त एकच रामच होकडे कसा असेल हें भनने हे म्हणणे भ्रमाचे आहे सर्व अवतार एका भगवंताचेच आहेत नारायण हा लहानपणाचा अवतार आहे तो सर्वांचा आधी आहे राम हा तरुणपणाचा अवतार आणि कृष्ण हा म्हातारपणाचा अवतार समजावा भगवंताला जन्ममरण नाही तो तर सच्छितानंद आहे मग त्याचा जन्म कशाला करायचा असे काही जण विचारतात एका घरामध्ये बाहेरच्या खोलीत पोरे दंगा मस्ती आणि आरडाओरडा करीत होती आजोबा घरात आहेत हे त्यांना माहीत नव्हते आपण घरामध्ये आहोत ही जाणीव त्या पोरांना देण्यासाठी खाकरा आला नसताना देखील आजोबा नुसते खाकरले हे ऐकल्याबरोबर पोरे लगेच गप्प बसली त्याचप्रमाणे भगवंताला जन्म नसून सुद्धा तो आहे हे जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो भगवंत आहे जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये दंगमस्ती करणार नाही आणि तो बेताने भोगू मी जोवर साकारावर प्रेम करतो तोवर भगवंतालाही आकार घेणे प्राप्त आहे जे वेदांना शक्य झाले नाही जिथे वेदांनी ने, नेती नेती केले ते परमात्म स्वरूप संतांनी जाणले म्हणून त्यांनी भगवंताला सगुणात आणले हा आनंद स्वरूप परमात्मा मिळण्यासाठी आज आपल्याला अत्यंत आहे जे अत्यंत हितकारक असते ते शांत आणि आनंद स्वरूप असले पाहिजे सत्य स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ते मिळत नाही म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते म्हणून विद्वत्ता आणि भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणे कठीण आहे मीपणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ होय निर्हेतुक कर्म करण्याने खरे सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे हे यज्ञाचे खरे सार होय ज्याने स्वतःला ओळखले त्याने भगवंताला ओळखले विकारांच्या अधीन न होण्यामध्ये मनुष्याचे खरे मनुष्यपण आहे भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते ज्यात परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी आणि तो खरा सद्व्यवसाय देवाचे नाम घ्यावे नीती धर्माचे आचरण करावे प्रेमाने वागावे आणि लोकांना मदत करावी यालाच परमार्थ म्हणतात आणि तो प्रत्येकाने मनापासून करावा आजचे बोधवचन प्रपंचात जशी आसक्ती असते तशीच रामचरणे ठेवणे हीच रामभक्ती होय जानकी जीवन स्मरण जय जय राम